नमस्कार मित्रांनो, तर आज आपण खूप महत्त्वाच्या अशा विषयावर चर्चा करणार आहोत. तर सर्व शेतकरी बंधूंना भेडसावणारा प्रश्न म्हणजे गोचीड. तर या गोचिडाविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. तर मी माझ्या गोठ्यामध्ये काय काय करतो, काय प्रयोग करतो आणि त्याच्यामुळं गोचिडं नियंत्रणात राहतात, तर हे मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर मित्रांनो, आपण कायम कायम जे एकच औषध वापरून वापरून गोचिडांना सवय होऊन जाते, तर आपण बदलून बदलून वेगवेगळे औषध मारतो. आणि आता आपण एक नवीन प्रयोग चालू केलेला आहे. तर कीटकनाशक घ्यायचं आपलं, कुठला बी घेऊ शकता तुम्ही. मी आता हमला हे औषध मारतोय. तर एका पंपाला 20 मिली घ्यायचं मित्रांनो, 20 नाही तर 30 मिली, आणि सगळ्या गोठ्यामध्ये मारून द्यायचं. हे असं आडगळीत जे ठिकाण आहे तर तिथं आपलं. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आज मी खूप अशा महत्त्वाच्या विषयावर तुम्हाला आपली चर्चा होणार आहे. तर पूर्वी मी आयव्हरमेक्टिनचे इंजेक्शन मारत होतो गायांना, पण त्यांनी म्हणावं असा रिझल्ट भेटा ना आता. तर आपल्याला गोठ्याची स्वच्छता ठेवणं हेच खूप महत्त्वाचं आहे, कारण गोचिडं जे तयार होतात तर अशा आडगळीच्या ठिकाणी गोचिडं तयार होतात. तर मी आता एक नवीन प्रयोग केलेला आहे, तर खूप असा मस्त रिझल्ट भेटला मित्रांनो. 1-2 महिन्यापासून चालू आहे. तर जे हमला औषध आहे तर ते एका पंपाला 20 ml घेतो मित्रांनो आणि सगळा गोठा फवारून काढतो. तर माझं रुटीन असं असतं, महिन्यामध्ये 3 वेळेस फवारतो मित्रांनो मी. 1 तारखेला, 10 तारखेला आणि 20 तारखेला, असं महिन्यातून 3 वेळेस अख्खा फवारा गोठ्यामध्ये औषध मारून घेतो. आणि नुसतं गोठ्यातच नाही तर गोठ्याच्या सगळ्या साईडनं औषध मारायचं मित्रांनो. एक पंप काढला की भरपूर होतं. तर माझं महिन्यात 3 वेळेस रुटीन चालू राहतं असं. गोचिडाला खूप चांगला फरक झाला मित्रांनो, गोचिडं होत नाही आता, कमी प्रमाणात होतात. तर एखाद्या वेळेस आपण आयव्हरमेक्टिनचं इंजेक्शन मारू शकतो, जास्त जर झालं तर, प्रादुर्भाव झाला तर शक्यतो गरज पडत नाही. कुठं दगडाखाली असेल, कुठं गव्हाणीखाली असेल, तिकडं सगळीकडं औषध.
आपल्या पशुधनाला जर गोचिड झाले तर आपण त्यांना कसला पण चारा खाऊ घाला, तब्येत सुधरत नाही मित्रांनो त्यांची. तर गोठ्याची स्वच्छता ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. पूर्वी औषधं लावत होतो मी, ते टॅक्टिक वगैरे असे खूप कंपनीचे औषध खूप येतात ते, तर आता त्यांचा म्हणावा असं रिझल्ट भेटाना. तर आपल्याला गोठा स्वच्छ ठेवणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि एखाद्या वेळेस वर्षातून एक दोन वेळेस आपण त्यांना आयव्हरमेक्टिनचं इंजेक्शन मारू शकतो, कारण त्या इंजेक्शनमुळे काय होतं, त्यांचे केस त्वचा एकदम फ्रेश राहते, केस गळून जाते. तर आपण एक दोन तीन वेळेस इंजेक्शन मारू शकतो वर्षातून. पण शक्यतो आपण गोठा जर स्वच्छ ठेवला तर गोचिड होतच नाही मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, 20 लिटरचा पंप भरून घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये आपलं हमला हे औषध टाकलेलं आहे 20 ml. तर क्लोरोपायरीफॉस जे कंटेन आहे औषधामध्ये ते तुम्ही कुठला पण घेऊ शकता, हमलाच घ्या असं माझं काही म्हणणं नाही, पण मला खूप बेस्ट रिझल्ट भेटलेला आहे मित्रांनो याच्यामुळं, या औषधामध्ये. आणि गोचिडं असतील, डास असतील, माशा असतील, सगळं नियंत्रणात राहतं मित्रांनो याच्यामुळे. तर महिन्यातून 3 वेळेस फवारतो मित्रांनो. तर हे पहा, सगळीकडून फवारून घ्यायचं आपण दावणीच्या कडेला. आणि शक्यतो मित्रांनो आपण मारत असताना दावणीमध्ये उडून द्यायचं नाही मित्रांनो, आणि गाईच्या अंगावर पण उडून द्यायचं नाही. गाईंना बाजूला काढून मगच औषध मारायचं मित्रांनो. ते पहा, असं सावधगिरीनं मारायचं खूप औषध. आणि आपल्या परिसरातील सर्व परिसर फवारून घ्यायचा मित्रांनो. एका पंपामध्ये होऊन जातं मित्रांनो, सगळा परिसर फवारून होतो आपलावाला.
ट्रॅक्टरचे टायर असतील, कुठं विटा पडेल असतील, कुठं दगडं असतील, ते सर्व बाजूला काढून एका ठिकाणी गंज मारायचा आणि मग सर्व फवारून घ्यायचं त्याच्याखाली. तर हे पहा मित्रांनो, कसे निवांत बसल्या गाई. सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर करतो बंद आता. तर हे पहा, गाईंच्या अंगावर तुम्हाला गोचिड दिसत आहे का? आहे का गोचिड? पहा कशी त्वचा आहे निर्मळ. तर स्वच्छता ठेवावं लागते मित्रांनो गोठ्याची, खूप लक्ष द्यावं लागत आहे.